अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील ग्रामीण परिसरात काल सकाळी अवकाळी पावसाचे अचानक आगमन झाल्याने गहू, ज्वारी, कांदा पीक काढणीचा हंगाम सुरू असताना पावसाच्या अचानक आगमनाने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात धांदल उडाली असून शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चांगले उत्पादन मिळण्याची अपेक्षा असताना अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने कांदा, ज्वारी, गहू उत्पादक शेतकरी चिंतेत पडले आहेत. अवकाळीमुळे जिल्ह्याच्या काही भागात पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून उत्पादन घटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिके शेतकऱ्यांच्या हातून गेलेली आहेत. सततचे दूषित हवामान शेतकऱ्यांची पाठ सोडायला तयार नाही. अवकाळी पावसाचे आगमन झाल्याने कांदा, ज्वारी, गहू पिकांचे नुकसान झाले आहे. बाळापूर तालुक्यात पावसाच्या सरी आल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सततच्या अवकाळीने नुकसान होत असल्याने शेतकरी हैराण झाले आहेत. तर याकडे अकोला प्रशासनाने लक्ष देऊन नुकसान झालेल्या शेतीचे सर्वे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, असे बाळापूर तालुक्यातील व ग्रामीण भागातील शेतकरी वर्ग मागणी करत आहे. MCN news मराठीकरिता संतोष मोरे, बाळापूर.